कावळा कामाशिवाय सगळ्यांना त्याज्यच असतो, पण माऊलींना मात्र त्याचे जे पाय आहेत त्याचे सोन्याने मढवावेसे वाटले, कारण विठ्ठलाच्या आगमनाचा शुभ शकून देणारा तो कावळा त्यांच्यासाठी बहुमोलच होय. निरूपणकार baba maharaj satarkar याविषयी काय सांगतायत ते ऐकूया.
ज्ञानेश्वर महाराजांनी परंपरा सुरू केली. असेच वारीचे दिवस आले. त्यांच्या खिडकीवर एक कावळा बसला होता, नाही का? तत्वचिंतक, स्वतंत्र तत्वज्ञान अमृतानुभवाच्या रूपाने मांडलं. विभात्यस्य भासा सर्वमिदं मायसा श्रुती काय वायसा डेकूर देती जगा सखी वस्तू प्रभा, हा सिद्धांत मांडला. आणि असा असून सुद्धा त्यांना असं वाटलं आपण एकटेच रुची घेतो असं नव्हे, अवघाचे संसार सुखाचा करीन, सर्व जगाला आनंद द्यावा. हे बघा, एकटं खावं वाटतं ती भाग निराळा, पण आपणही खाऊन जगाला वाढावं ही वृत्ती ज्याच्यामध्ये वाढत असते त्याला संत म्हणावं. हेच वैशिष्ट्य आहे ज्ञानोबारायाचं. असे वारीचे दिवस जवळ आले, कावळा बसला होता. काय आपल्याकडे गंमत आहे कावळ्याची, द्या. सगळ्यांनी त्याज्य ठरवला, पण तो शकून सांगण्याकरता कावळा उपयोगी आहे असं माऊलीला वाटलं. कौतुकाने म्हणतायत, त्या कावळाकडे बघतायत. बघा, तत्ववेता, तत्वचिंतक, आत्मज्ञानी, साक्षात्कारी, दर्शनकार म्हणतो, पहिलं तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगवेगी, शकून गे माये सांगवेगी, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरी राव घरा काही येती, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ. कावळा बघितला आणि म्हणाले, कावळ्या शकून गे माये सांगवेगी, माझा पंढरीराव मला भेटायला येईल. काय आतुरता, आतुर थई छू मुख जेवाने घेरे आओ नंदलाला. हे नंदलाला, हे कन्हैया, हे सख्या, हे जीवीच्या जीवलगा. हे बघा, देव म्हटल्यानंतर अंतर राहतो आणि माऊली म्हटल्यानंतर, सखा म्हटल्यानंतर, जीवीचा जीवलग म्हटल्यानंतर अंतर संपतं. हेच वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे.
Bheti lagi jivaमध्ये आज इथंच थांबणार आहोत. उद्या पुन्हा भेटू. पहा फक्त IBN Lokmat.